श्री स्वामी समर्थ. नमस्कार माता भगिनींनो, महिलांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तिसरा हप्ता या तारखेला हे काम करा, अन्यथा तिसरा हप्ता मिळणार नाही. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या, दहावी बारावी बोर्डाच्या नोट्स या सर्वांचा तपशील मिळेल. तसेच आमच्या अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करू शकता आणि पूर्ण माहिती मिळवू शकता. लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात सविस्तर वृत्त. तर बघा माता भगिनींनो, महिलांनो, गर्दी जमवण्याची जबाबदारी तहसीलदारांवर. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री चौदा सप्टेंबरला सोलापुरात लाडक्या बहिणींना कार्यक्रमात आणण्यासाठी चारशे बस गाड्या. आता या हेडलाईनमध्येच तुम्हाला कळत असेल की तिसरा हप्ता कधी येणार आहे, याची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काय करावे लागणार आहे जेणेकरून तिसरा हप्ता आपल्याला मिळेल आणि या जर गोष्टी तुम्ही केल्या नाही तर तुम्हाला तिसऱ्या हप्त्यापासून वंचित राहावे लागेल. याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहे, धन्यवाद. सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत, महाराष्ट्रात देखील गणपती बाप्पा आलेले आहेत, तर एक लाईक होऊ द्या गणपती बाप्पांसाठी. तर भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे एक जुलैपासून. या अंतर्गत जवळपास राज्यातील दोन करोड साठ लाख महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. याच्यात एक करोड बावन्न लाख महिलांना पैसे देखील वाटप झालेले आहेत. आता तिसरा हप्ता कुणाला मिळणार आणि कधी मिळणार? तिसरा हप्ता हा तुम्हाला माहिती आहे की आता इथे स्पष्ट लिहिलेला आहे की चौदा सप्टेंबरला हा कार्यक्रम होणार आहे. राज्यातील तुम्ही बघितलं असाल की लाडकी बहिणीचे जे कार्यक्रम आहेत ते दोन कार्यक्रम झालेले आहेत. पहिला कार्यक्रम हा पुण्यामध्ये झालेला आहे सतरा ऑगस्टला आणि दुसरा कार्यक्रम हा एकतीस ऑगस्टला नागपूर येथे झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये सांगण्याचा उद्देश काय ते तुम्हाला सांगतो. जो पहिला कार्यक्रम झाला होता सतरा ऑगस्ट, तर त्याच्या आधीच पंधरा तारखेपासून पैसे येण्यास, जमा होण्यास सुरुवात होती. त्यानंतर दुसरा जो कार्यक्रम झाला एकतीस तारखेला नागपूरमध्ये, या कार्यक्रमाच्या आधी देखील तुम्हाला पैसे येण्यास जर सुरुवात झाली होती, जसे की अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तारखेलाच पैसे जमा होण्यास सुरुवात होत होती. आता तिसरा जो कार्यक्रम आहे सोलापुरामध्ये चौदा सप्टेंबरला, तर याच्या आधी देखील पैसे जमा होण्यास सुरुवात होऊ शकते, म्हणजे दहा तारखेपासूनच पैसे तुम्हाला खात्यावर येण्यास सुरुवात होईल. तर आता कुठल्या महिलांच्या खात्यावर पैसे येतील कुठल्या नाही हे तुम्हाला मी सांगतो. तर बघा, पहिले जे दोन हप्ते पडलेले आहेत, काही महिलांचं आधार लिंक जे होतं ते जुन्या बँकेचं होतं, त्याच्यामुळे त्याच्यात त्यांचं ते अकाउंट डिॲक्टिव्ह होतं, त्यांच्यावर खात्यावर पैसे पडले परंतु ते पैसे काढता येत नाहीत त्यांना आणि कपात झाली, अशा प्रकारच्या काही तक्रारी येत होत्या. तर काही महिलांनी आता अकाउंट नंबर चेंज केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या नवीन खात्यावरती पैसे येऊ शकतात.
आणि जर तुम्ही ते जुनंच अकाउंट ठेवलं असेल तर तुमचे पहिले दोन हप्ते कट झाले असतील तर तिसरा हप्ता पण तुम्हाला त्याच ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं K Y C, Aadhaar link, seeding status okay आहे का नाही ते बघा व्यवस्थित. त्यावेळेस तुम्हाला तो तिसरा हप्ता मिळण्यात काही अडचण होणार नाही. ज्या माता भगिनींचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, डिसअप्रूव्ह झालेले आहेत, त्यांना एक परत संधी मिळालेली आहे आणि या महिन्यात देखील तुम्ही अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे राज्य सरकारने आणखीन काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत, तर ते पण आपण पाहणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेलं आहे, माता भगिनींनी धन्यवाद. एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. चौदा सप्टेंबरला हा कार्यक्रम होणार आहे सोलापुरात. सोलापुरात स्वामी समर्थ आहेत, तुम्हाला माहिती आहेत, अक्कलकोटचे. तर स्वामींच्या नावाने एक लाईक होऊ द्या आणि स्वामी समर्थ चरणी माझी हीच प्रार्थना आहे, सर्व लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यावर पैसे यावेत. त्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, कौशल्य रोजगार उद्योजकता नवीनता मंत्री मंगल प्रसाद लोढा देखील राहणार आहेत उपस्थितीत. चारशे बस गाड्या आहेत, जवळपास भरपूर मोठं आयोजन आहे सोलापुरात. चौदा सप्टेंबरला दहा तारखेपासून तुम्हाला पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमासाठी चाळीस हजारापर्यंतची लाभार्थ्यांची उपस्थित राहावे असे नियोजन करण्याची जबाबदारी जिल्हा प्रशासनावर दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेसह अन्य शासकीय योजनांच्या लाभार्थींना या कार्यक्रमासाठी आणले देखील जाणार आहे. त्यामुळे हा कार्यक्रम एकदम मोठा होणार आहे आणि तुमच्या खात्यावर दहा तारखेपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. लाडकी बहीण पुन्हा एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरवतात, त्यानंतर तुम्ही तो फॉर्म कुठेही भरत होतात, आता देखील भरू शकतात, परंतु त्यांना अप्रुव्हल देण्याचं काम हे अकरा प्राधिकृत व्यक्तींना देण्यात आलेलं होतं, ते सर्व रद्द करण्यात आलेलं आहे. फक्त आता अंगणवाडी सेविकाच या अर्जांना अप्रूव्ह देऊ शकतात. याआधी भरपूर अकरा लोकांना त्यांनी मंजुरी दिली होती, त्या अंतर्गत ते अप्रूव्ह करत होते, परंतु त्यांचे राईट्स आता काढून घेण्यात आलेले आहेत. फक्त अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्याच त्यांना अप्रूव्ह फॉर्म करू शकतात. तर तुम्ही जरी नवीन फॉर्म भरला तर अंगणवाडी सेविका केंद्रात नक्कीच जमा करा. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. फक्त फक्त एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केले, धन्यवाद. तर अशा प्रकारे तिसरा हप्ता हा चौदा तारखेला येणार आहे. केवायसी ओके आहे की नाही ते चेक करा, bank seeding status okay check करा, आधार लिंक आहे की नाही ते व्यवस्थित चेक करा. भरपूर लोकांचे पैसे जे आले आहेत ते कट झाले होते, त्याच्यामुळे काही लोकांनी अकाउंट नंबर अपडेट केला होता. तुमचे पैसे आलेत का नाही कमेंट करा, काय अडचण असेल कमेंट करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.